श्रीराम सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन चौदा नोव्हेंबर प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा हे जे सर्व जग दिसते त्याला कोणीतरी नियंत नियंत आहे असे तुम्हाला वाटते का एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल तर पाच भौतिक तत्वापासून याची उत्पत्ती झाली आहे पण ही तत्वे कोणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही पण जे कळत नाही त्याला सुद्धा कोणीतरी करता असलाच पाहिजे म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कोणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या आरती ती आहेत त्या अरती त्यांना बांधणारा आहेच कुणीतरी आहेच म्हणून काय की जगाचा कोणीतरी करता हा असलाच पाहिजे तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ थाकतात खेळात लग्न लावतात त्यांचा सर्व सोहळा करतात बाहुलीचे सर्व संस्कार कर करतात त्यांच्या खेळात बाळणपण होते मुले होतात सर्व काही होते पण त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच ती धावत जातात त्यावेळेस मूल तिथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही तसेच आपण संसारात वागावे जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालनही तोच करतो आणि संहारही करणारा तोच असतो तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे त्याचे आपण बरीच वर्षे भाडे भरतो आहोत पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल की नाही तसेच आपले प्रपंचात झाले आहे जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसलो परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आपण जेव्हा तो आपल्याला न्यायाला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी म्हणजे संसारात सुखदुःख बाधत नाही आपण भजनाला लागलो ला तर प्रपंच कसा चालले याची काळजी करू नये भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालं तर काय वाईट आहे बरे तसं न झाले तर प्रपंच चालूच आहे प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा मन खास चिंता रहित होईल पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल जानकी जीवन स्वर्ण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।